तुम्ही
हो ना, एबी
तर दिला तर जोडला नसता
तीनच्या नंतर दिला.
फॉर्म बी नंतर
तुम्ही.
हा,
एबी फॉर्म सोबतच दिला ना मी.
मग एबी फॉर्म आणि ते
काय
तो एबी फॉर्म जे स्टॅपलर केलेलं होतं, तुम्ही ते एबी फॉर्म बी फाडा ना मग माझा
सोबतच दिलं ना तुम्हाला सर.
आता अर्ज पाहून तुम्ही डायरेक्ट
एबी फॉर्म बी फाडा, असं नका करू.
असा सर असं नका, आम्ही तुम्हाला
असं नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही असं
सहकार्य आम्ही तुम्हाला
बरं ठीक आहे, तुम्हाला नकल पाहिजे
हे देखो, हे गलत आहे
सहकार्य करायला लागलो ना,
ना? द्या द्या
तेव्हा हे अर्ज केले आपण त्याच्यात.
मग सहकार्य करायला
काय ते
द्या नकल द्या, चला द्या
लागलो ना सर तुम्ही, असं नका करू ना सर.
द्या ना नक्कल.
द्या द्या द्या.
मग असं काम केलं तुम्ही, फाडलं का बरं ते?
कसं आहे माहिती का, हे फॉर्म सोबत कागद नव्हता,
नाही नाही, आता नाही घ्यायचं मग तेच आम्ही लावा म्हणतो तर आता.
असं नसतं ना सर तुम्हाला. आता तुम्ही मग तुम्ही ऍक्सेप्टच नसता करायला पाहिजे ना
फॉर्म सोबत कागद नव्हता,
तुम्ही ऍक्सेप्टच नसताना करा.
तवाच मग पहिले सर.
फॉर्म सोबत कागद नव्हता.
आम्हाला कालच माहित पडलं असतं माफी अपक्ष झालो म्हणून.
अहो ऐका तुम्ही, ऐका ऐका तुम्ही, ते किती गर्दीत आले होते बघा, एक कागद बघू शकत नव्हते.
एवढं सकाळपासून बसायला लागलो सर आम्ही.
अहो माझं रेकॉर्डिंग काढा,
बघा मी काय म्हणू लागलो,
तुमच्या
शंभर वेळेस आलो मी साहेब,
तुम्ही तुम्ही
लक्षात आलं का?
तुम्ही रिलॅक्स होते तेव्हा बी आलो मी.
तुम्ही त्या तीनच्या नंतर आले, तुम्ही तुम्ही तीनच्या नंतर आले.
असं नका करू, एका गरीबाच्या पोटावर पाय दिला तुम्ही.
अहो सर, लय याच्यातून
तुमचा
बरं ठीक आहे, द्या त्यांना
आहे आपण.
कधी कधी होणार नाही.
नकल घ्या, लावून चला.
कशासाठी फाडला होता तुम्हाला सांगा आता.
हो ना, मग असं काय चुकीचं कामच
आता काय तुम्ही
हे कागद
करू नका ना सर. तुमच्या
चुकीचं तुम्ही करू लागले,
नाही,
शब्दाला ऐकलं का नाही आम्ही?
चुकीचं तुम्ही करू लागले, आम्ही ऐकलं का ते?
केली नाही तुम्ही.
शब्द ऐकला का नाही मग?
चुकीचं तुम्ही केलं का नाही सर?
हे फॉर्म कस काय भेटला तुमच्याकडे आता?
हे काय केलं मग? हे हे नियम बाह्य आहे का?
मी केलं नाही, लक्षात घ्या तुम्ही.
हे नियमात बसतं का तुम्ही फाडाफाडी करणं?
काय
हे
तुम्ही फाईलला हात नाही लावायचं
हे
तुम्ही याच्यासाठी न्यायनिवाडा
डबल.
ते कागद नंतर दिले तुम्हाला.
करायला बसले का? याच्यासाठी तुम्हाला निवडणूक अधिकारी बनवलं का साहेब?
तर चला आता तुम्ही
हो ना सर, न्याय करा ना तुम्ही, असं नका करू ना.
हा, तुम्ही न्यायनिवाडा करा ना.
लिहून लिहून दिलं ना तुम्हाला.
काय लिहिलं त्याच्यावर?
फॉर्म काऊन काढला तुम्ही आमचा?
ते फाडलं म्हणून मी लिहून
काय मी फाडला म्हणून लिहून देता का तुम्ही?
काय
असं काय, असं थोडी जमतं.
देता का ते सर?
हे कागद नंतर लावला म्हणून लिहून दिलं ना
अरे असं कशासाठी
नाही नाही, नंतर नाही लावला
तुम्हाला,
नंतर नंतर नाही ना
आम्ही आधीचाच आहे.
अहो मग तुम्ही
साहेब.
नंतर लावला म्हणून.
त्याच्यातून काढला ना सर ते.
राहू द्यायचा होता तुम्ही लिहिला होता ना,
आमचा आधीचाच आहे तो.
बरं फॉर्म तुमच्याकडेच होता ना,
राहू द्यायचा होता तुम्ही.
आधीचाच आहे आमचा ते फॉर्म.
फॉर्म तुमच्याकडेच होता ना, फॉर्म तुमच्याकडेच होता ना.
हा, मनमानी कारभार चाललाय साहेब तुमचा.
मग मग आम्ही काय आम्ही काय चुकीचं बोललो का साहेब तुम्हाला?
इतकं काय हे लोकशाहीचं राज्य आहे, तुम्ही असं का राजा बसून हे कर बाहेर माझ्या लेडीजला म्हणे वर आवाजात नको करू, ती रात्रभर इथे उपाशी राहून बिचारी तिथं गाळा बसला.
कशामुळे थांबले होते ते?
तुम्ही महिलांना असं करू नका.
ह्यो फॉर्म लावा.
बरं मला बरं ठीक आहे, ते जाऊन द्या.
कशामुळे थांबलो होतो?
पण सर
कशामुळे थांबले होते?
हा,
आता
तुम्ही काय म्हणत होते की ते माझा फॉर्म लावा,
काय म्हणत होतो? लावा
ते नाही
त्यांनी हातात दिला ते फॉर्म,
म्हणत होतो ना.
बरोबर आहे नस
ते कधी दिला?
तुमच्याकडे दिला ना, तुमच्याकडे शंभर
तुम्हाला
चार वाजता दिला.
अधिकारी का बरं करते?
तुम्हाला नसन लावायचा तर देऊन टाकायचं होतं सर त्यांना वापस. मी नाही
काय तुमचं
काय म्हणले?
लावू शकत आता.
काय कारण आहे ते?
काय म्हणले?
तुम्ही तुम्हाला नसता लावायचा ना त्यांना तर देऊन टाकायचा होता वापस तो फॉर्म देऊन टाकायचा, नका लावू म्हणा तो जे दुसरे फॉर्म
काय
बरं, असं
ते आमच्या
आणून ते.
कोणाच्या सांगण्यावरून करायला लागले तुम्ही?
कर आमच्या कर्मचाऱ्याला म्हणत होते ते घ्या फॉर्म म्हणून,
नाही नाही
नाही नाही कोणालाच नाही बोललो आपण.
नाही ना, असं काय
नाही कोणाच्या
त्यांनी
करायला
सांगण्यावरून हे करायला लागले तुम्ही?
सोडून.
लागले सर, असं नका करू ना
कोणाच्या सांगण्यावरून केलं?
ठीक आहे, तुम्हाला घ्या नक्कल घ्या.
असं ना.
नाही नाही कोणाच्या सांगण्यावरून?